Hello guys, welcome back to another new vlog. तर मित्रांनो, कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे चा- सगळे ठीकच असाल. तर मित्रांनो, आज आपण चाललो rajgad rajgad गडावरती trekking करायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मी चाललो माझ्या कॉलेजच्या पोरांसोबत. आपला आद्या मंडलिक पण आपल्या सोबत आहे. हॅलो हॅलो हॅलो. काय आज आंघोळ आज आंघोळ करून नाही आला तेव्हा मी आंघोळ केली सकाळ सकाळी लवकर उठून. आणि आपल्यासोबत पोरं अजून दोन चार गाड्या आहेत आपल्या.
काय नाही खोटं बोलतोय.
पोरं तर लई आहेत. आम्हाला वाटलं थोडी पोरं असतील, वर्गातली पोरं थोडी आहेत आणि बाहेरची पोरं जास्त आहेत. पण ओळख बिळख होणार, मजा येणार. पोरं लय आहेत म्हणल्यावर, पोरं असल्यावर काय काय विषय नसतो, मजा येते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. ओय डेंजर आमचा कार्यकर्ता भाऊ. कौन सी कलर की चड्डे में हो? बता दो ना, बता दो ना, कौन सी.
ग्रे कलर की पहनी, ग्रे कलर.
ओय भाऊ, ऍक्सिडेंट.
काय रावड्या मुतला म्हटलं, आका मुतला टाक.
मित्रांनो, एवढं आता डोक्यावर टोपी घातली, मफलर घातला, स्वेटर घातलाय, तरी मला थंडी वाजते. येऊ बघ आता फिरतोय. संत्या, ए संत्या, इकडे रे. यो बघ कसा फिरतोय चड्डीवर.
कसं आहे आमचा आयटम, आमचा आयटम
थंडी वाजत नाही का तुला?
मध्ये पडले बिडले तर फक्त माझा नको. हम्म अजून लाईनीने चला सगळे. सोड मग आता मी सोड.
संत्या, मला भाऊ सकाळ प्रश्न पडलाय, तुला थंडी कस काय वाजत नाही का? मी एवढा घातलाय तरी मला गार लागतंय. येऊ बघा, भाऊ चड्डीवर आलाय. काय घेतलंय? होय यो म्हणतोय आडवाच खाऊन आलाय. होय भाऊ, होय भाऊ.
कसं आहे मित्रांनो लोक आमचं बघत नका जावा जेवत.
आता तुम्ही सबस्क्राईब नसतील केलं.
गरम तिथं तिथं पाणी पितो. आता सिक्युरिटी गार्ड सोबत काढायचा फोटो असं.
हो, चल प्यायचं असतं ते सांगताय. नाही, प्यायचं असतं यार. ते पाझरलेलं असतं.
हा जल शुद्ध है.
होय.
अरे हे निघते दूर, वाफा निघतात,
वाफ निघती, वाफा निघतात, वाफा निघतात दोस्त ह्या.
मित्रांनो trekking ला पण जायचंय आपल्याला.
ए भाऊ, आयफोन आला कुठं नाही, याच्याकडे बी आहे दोन्ही.
काय गड आहे मित्रांनो, असला भारी आणि एवढा उंच आहे ना. हे बघा माझ्या माग बघू शकता तुम्ही. ए भाऊ लय गार लागते.
कुठं जायचं पार्किंग?
मित्रांनो सकाळी आठ वाजलेत, आता आम्ही rajgad किल्ल्याच्या पायथ्याला पोहोचलोय. आता आम्ही trekking चालू करणार आहे.
ये बस, काहीच नाही.
आता आम्ही trekking चालू करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लय थंडी वाजते म्हणून आता जरा शेकतो, trekking चालू करतो.
हा मग काढा की.
घे तुझ्या.
खतरो के खिलाडी. ए, तो माझ्यासोबत आता अंडरवेअर वर येणार. बरं भाई, पण तू बॉल नाही भाई.
टाकायचं.
हाय गाइस, ये मैं हूँ और
जेवला का?
जेवायचंय
ये हमारी trekking हो रही है. हॅलो गाईज,
आम्ही.
दमले, थांबा थांबा. प्रत्येक व्हिडिओ मध्ये म्हणत मी दमलोय, थांबा. प्रत्येक व्हिडिओ नका.
म्हण ना, तू म्हण ना.
व्हिडिओ आहे ना, आता काढ.
हा हा
तेव्हा काय म्हणायचं नाही का व्हिडिओच्या स्टार्टिंगला सगळं सगळे सहा वाजता.
त्यानंतर काय बोल, यश मी थकलोय थांब ना.
अरे भाई, मी एवढं प- जाणार ना गडावरती एवढं जोरात.
हा हा, म्हणजे आधी फुल एनर्जेटिक मध्ये दाखवायचं.
आणि सहा वाजता
ए असं घ्यायचं का? ए few hours later, few hours later फक्त बसलेलंच आहे. दोन मिनिटांनी तिथे जायचं परत, तिथे ते बसलेलं ते व्हिडिओ बनवता.
हा मित्रांनो जवळजवळ साडेआठ वाजलेत. आम्ही आता trekking चालू केली. आम्ही चाललोय चोर दरवाजानी. आता बघू किती वेळात आपण trekking करतोय, म्हणजे एकदम गडाच्या टोकावरती जातोय. काय व्ह्यू आहे.
बारा वाजता वरती पोहोचतो बघ. आज आपल्याला तिथे जायचं बरं का झोपते.
होय बर, मला वाटलं इकडे जायचंय, खाली उतरायचंय.
बारा वाजता वरती पोहोचतो बघ. ठीक आहे, दोघींचे
<laughs>
चुत्या
rajgad जेवढा विचार केला होता ना त्यापेक्षा खूप मोठा. हे बघा सर, इथून rajgad चालू होते. बघा कुठे दिसना.
जरी आधी एक मिनिट.
इकडे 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 तो बोगदा आहे, तिथं नाही का फोटो काढतात पोरं. हे बघा एवढा मोठा rajgad आहे.
इथून ते इथंपर्यंत हे सगळा राजगडच आहे मित्रांनो. आता हे सगळा बघू, आमचं झालं तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. पण आपण वरती गेल्यावर सगळा नजारा तुम्हाला दाखवतो. आम्ही थोडक्यात अर्ध्यात पण नाही, एक पंचवीस टक्के आमचं झालेलं आहे चढून. तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला आवडेल. अरे सगळ्यात पुढे आपण कोण आहे का मागं बघ, मागं पण कोण नाही, खोटं नाही.
खोटं बोलतोय, खोटं खोटं बोलतोय. थकलाय सगळेच, मागे राहिला ह्यो, याच्यामुळे आम्हाला थांबायला लागले माग.
नाही काय गप्पे, व्ह्यूज येड्या व्ह्यूज जात नाही तुम्हाला
दोन
बरे
असं बोललो.
दोन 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 मिनिटाला थांबतोय आणि परत म्हणतोय की ए गाईस थांबा ना गाईस, मला व्हिडिओ काढू द्या गाईस, थकलोय मी गाईस.
बरे जरा पुढे दाखव ना.
अरे काय सगळ्यात पुढे तुम्हाला वाटतं का एवढं मी trekking बिकिंग करतो, होत नाही तसं चालू रे.
हे बघा खोटं बोलतोय. आता बॅक कॅमेरा चालू करा, बॅक कॅमेरा चालू करा, बघा समोर.
trekking ला लय मजा येते मित्रांनो. त्याचं काय ऐकता यो असंच बोलत, भुलटे बोलतच असतात.
बरं तुला काकडी खायची का?
नको भाऊ, चारतोय का?
पुढे चालू
चार चारतोय का? मग खायची नाही, नाही खायची आता.
चावणार नाही जास्त.
आता वैभव बोलला ना काकडी. ए वैभव आता काकडी घेतो गाईच खायला आपल्याला.
ती नव्हतं म्हणली
काकडी का भोपळे? जवळजवळ तीस तीस पस्तीस टक्के गड अजून चढायचा राहिला आहे. आता गडाचा मेन हिस्सा आणि चढ चालू झालाय, म्हणून आता लय फाटायला लागली trekking करताना. स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून आतापर्यंत काय वाटत नव्हतं एवढं, पण आता लय दम लागतोय, कारण जास्त असा स्लोप आहे एकदम नाही का, त्याच्यामुळे दम लागतोय. थोडा राहिला पण त्या थोड्यालाच फाटणार आहे. हॅलो ते आपल्या आकाशनी लय भारी गाणे लावलेत मित्रांनो. आता जो तुम्हाला दाखवला तो चर दरवाजा, लांबून जरी बघितला तर तो दरवाजा दिसत नाही.
तर मित्रांनो ऑलमोस्ट आम्ही गडावरती आलेलो आहे. आम्ही पाली ह्या चोर दरवाजाने आलो, तिकडं समोर पाली दरवाजा, तिकडचा थोडा trek कठीण आहे. आम्ही आता इथं आलोय. इथं अवशेष आहेत, काय राजवाड्याचे अवशेष आहेत.
राजवाड्याचे.
आता आम्ही इथं वरती चाललोय इकडं, आणि याच्या बॅक साईडला पण अजून गड आहे. मित्रांनो सध्या लय दम लागलेला आहे आम्हाला, म्हणजे मला वैयक्तिक लय दम लागलाय. वैभवला काही दम लागत नाही. वैभव काय खाऊन आलाय सकाळी काय माहिती. आता आम्ही बाले किल्ल्यावरती चाललोय आणि बाले किल्ल्यावर गडाच्या वरती पोहोचला तुम्ही, चोर दरवाजाने वरती आला की तिथून बाले किल्ल्यावर जायला कमीत कमी एक दीड तास लागतो हळूहळू गेला तर. आज रविवारी गर्दी पण जास्त आहे, त्याच्यामुळं मग भाऊ लवकर पोहोचणार ना, कॉमन सेन्स आहे वैभव.
आणि जोरात जोरात गेलो.
बाले किल्ल्यावर जातो, तिथला पण व्ह्यू तुम्हाला दाखवतो. आणि हा इथून एक नंबर दृश्य दिसतंय आपल्याला. हे बघा, का फाटली का आद्या? मग काय झालं बोल की. हम्म हम्म बनव ना मग. <laughs> ह्याला नेऊन जाऊ नको, घाण करेल हो वायब्या. मित्रांनो आता आम्ही गाड्याच्या एकदम टोकावरती आलोय. हा कोणता तरी बुरुज आहे, इथलं पण व्ह्यू लय भारी दिसतोय. इकडं मागच्या साईडला नदी आहे, तुम्हाला दिसत असेल, एवढं नाही दिसणार.
अरे पहिले इकडे जाऊ, तिकडे ए.
आता आम्ही तुम्ही जे बोगदा वगैरे बघता ना, पोरं फोटो बिटो काढतात, त्या बोगद्याचं नाव नाही माहिती, मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो पुढे गेल्यावरती. तिथं जाणार आहे आम्ही. आणि या साईडचा तुम्हाला व्ह्यू आता एकाच मिनिटात दाखवतो. लय भारी व्ह्यू आहे मित्रांनो. इकडे जाऊ वाटतंय पण तेवढा टाइम नाहीये, बारा वाजलेत आता.
टाइम नाही, जायचंय तिकडे.
इकडे नाही जायचं, तिकडे जायचं, या साईडला जायचं.
मग कुठं जायचंय? मग तिकडं जायचंय. अरे तिकडनं तिकडं जायचंय.
मित्रांनो इथं हवेमुळे गुफा तयार झाली. तुम्हाला व्हिडिओ बघितलाच असेल तुम्ही, आता मी दाखवलेला. इथे गुफा नाही, असं होल तयार झालंय, भिंत अशी मोठी आहे दगडाची, मध्येच होल तयार झालंय.
अरे धर एक मिनिट.
लय भारी बघायला पण भारी वाटतंय. तिथं थोडं रिस्की आहे. इथं आता मधमाशा पण आल्यात, त्याच्यामुळे आम्ही थोडा लय वेळ नाही थांबलो, थोडा वेळ थोडा वेळच बसलो, लगेच निघलो खाली.
ओय लास्ट राहिले, थोडं थोडं पिऊन घ्या, लास्ट राहिले.
आता आम्ही या इकडच्या साईडच्या शेवटच्या टोकावर चाललोय, तिकडून व्हिडिओ काढतो. भारी वाटतंय, trekking ला मजा येते मित्रांनो. थोडासा रिस्की आहे तोरणापेक्षा. तुम्ही जर मागचा व्हिडिओ माझा बघितला नसेल तर तो नक्की बघा आणि हा शेवटपर्यंत नक्कीच बघा.
जवळपास आमचं झालेलं आहे. आम्ही इथं बाले किल्ल्यावर पण जाऊन आलो आणि तिकडे एक माची होती, तिकडे पण जाऊन आलो. आता बसलोय आम्ही मंदिरात. एवढं भारी वाटतंय ना, लय पोरं लय खतरनाक तिथं बसले आता लाईनीने. आता थोड्या वेळ एक झोप काढतो अर्धा तास, मग जातो खाली.
अंडे जॅकेट
अजून आम्हाला दोन तास तरी लागणार आहेत खाली उतरायला.
अरे तिथं जॅकेट
दीड दोन तास लागतील ना, आहे ना माझं? दीड दोन तास तर लागणारच.
तुला दिलते की
व्हिडिओ बघा, आवडला असेल लाईक करा.
One hour later.
तर काही जवळपास तीन वाजता आम्ही गड उतरायला चालू केलेला आहे. तर जवळ एक दीड तासात आम्ही जर गड खाली उतरल. तर जेव्हा तुम्ही trekking ला येता तर चांगले शूज वगैरे वापरा, नाही तर पाय घसरायची शक्यता खूप जास्त आहे. आणि जेव्हा तुम्ही गडावर येता तर गडाचं पावित्र्य राखण्यासाठी गडावर कचरा पण नका करू. प्लॅस्टिकच्या बाटल्या असतील, प्लॅस्टिकच्या कागद असतील, ते आपल्या आपल्याच बॅगेत ठेवा, जेणेकरून गडावर घाण होणार नाही. आता बघतो ना खूप जण येतात पण गडावर घाण करून जातात, हे काही बरोबर नाही, म्हणून एक काळजी घ्या. दीड तास लागला मित्रांनो आम्हाला खाली यायला. आता गाडी काढणार लय पाय दुखतात. आता माझी बारी गाडी चालवायची. आज आणि येताना चालवली थंडीत,
येताना मी चालवली, आता जाताना यशनी चालवायची.
आणि आता माझी फाटणार आहे.
आमचं ठरलं होतं.
चालव ना आदित्य भावा, भावासाठी एवढं नाही का.
नाही ना भाऊ, मी माझी हालत बघ, दाखव त्यांना माझी हालत बघ काय झाली. हे बघा पाय बी बघ, एवढे वाट लागली माझी, मला गाडी चालवत असू दे.
माय थरथर कापते रे बघ. हो
<laughs> हे भारी आहे तर गाव.
हे काय बरोबर नाही, तरी पण चालतंय.
सकाळी थंडीत माझे ना मला हलता येत नव्हतं ना बोलता येत नव्हतं, तेव्हा मला गाडी चालवायला लावली. त्याला पाच मिनिटं चालव म्हणलं तरी चालवली नाही गाडी. आणि आता मला म्हणतोय की भाऊ आहे हे कोण, ही कुठली भाऊ, हे कसले भाऊ आहे बाबा.
आणि तूच म्हणतोय ना अरे कुठं घाट आहे, अरे कुठं घाट आहे. मला उठताना तर काय म्हणलं होतं माहिती का, माझं सगळं आवरलंय, फक्त निघताना दहा मिनिटं आधी फोन कर. कसलं आहे म्हणजे
मग दहा, मी पाच मिनिटात खाली आलो का नाही यश? भले मी तू दहा मिनिटं आधी उठलो.
असले. अरे वैभव तर दोन वाजताच उठलाय, त्याला फोन केला, म्हणलं अरे वैभव उठ, म्हणला अरे मी उठलोय, म्हणला मी दोनलाच उठून बसलो होतो, माझं आवरून झालंय, तुझंच फोन कर म्हणला तुझं झाल्यावर.
हा हा तो याड आहे. मी बरोबर उठलो का नाही यश <laughs> दहा मिनिटं आधी?
उठला ना भाऊ, उठला ना. तर गाईच आता गाड्या काढतो आणि लगेच निघतो.
हं?
भूक तर एवढी लागली ना मस्तपैकी, कुठंतरी हॉटेल बघतो, खातो मस्तपैकी मजबूत, मग घरी जातो.
लय भूक लागली आता.
लय भूक लागली, काहीच नाही, लिंबू पाणी हे ते सगळं पितोय बस. पोरं थांबल्या जाता, पोरं शिवाय जाणार. हाय गाईज, जाऊ ना भाऊ, एवढा काय घाई झाली भाऊ तुला?
निघाले सगळे, ते तर तिकडे जाऊन थांबलेत.
चला चला चला, एक घे आड्या गाडी.
साडेआठ करा.
दादा भाकरी आहे ना, भाकरी.
भरलं की त्याला बी.
तर मित्रांनो जेव खाऊन आम्हाला आता किती सात वाजले गाड्या, सात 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 वाजून पाच मिनिटं झालेत मित्रांनो.
सात वाजून पाच मिनिटं झाले.
आम्ही पण अजून गडाच्या पायथ्याला म्हणलं तरी काय हरकत नाहीये. आता इथून निघलोय मस्तपैकी जेवून खाऊन, नाही का एकदम जेवलोय. आता घरी जाऊन डायरेक्ट झोपणार आहे, जेवणार नाही काय नाही काय नाही. एक तासाभरात आम्ही आता घरी पोहोचतोय. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला असेच नव्हे एका ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching, bye.